नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. धर्मदाय विभाग यांच्याकडून लवकरच भरती येणार आहे आणि या भरतीला आता मान्यता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर कोणती पदं भरली जातील, किती पदं रिक्त आहेत, जाहिरात कधी येणार आहे, परीक्षा कोण घेऊ शकतं, याच्या संबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाच पाहिजे. आणि आगामी काळात होणाऱ्या या सरळ सेवा भरतीसाठी आपली एक ऑल इन वन बॅच आपण जी आहे तर ती लॉन्च केलेली, जी तुम्हाला येणाऱ्या तलाठी असेल, मनपा, नगर परिषद, धर्मदाय आयुक्त या सर्वांसाठी जी आहे तर ती उपयुक्त अशी बॅच ठरणार आहे. बॅचला जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. तसेच ही जी प्राइस तुम्हाला दिसते ना इथं, याला तुम्हाला आणखी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट मिळू शकतं जर तुम्ही यात GM10 नावाचा एक सिक्रेट कोड आपला जो आहे तर तो यूज केला तर. बघूया, बघा नुकताच हा शासन निर्णय झालेला आहे. काय झालेलं बघा, धर्मदाय संघटनेतील भूतपूर्व दुय्यम मंडळाच्या कक्षेतील, म्हणजे जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील आहेत, नामनिर्देशनाच्या कोट्यातील गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील 176 रिक्त पदे भरण्याबाबतचा संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णय याद्वारे अधिक्रमित करून धर्मदाय संघटनेतील खालील तक्त्यात नमूद 217 रिक्त पदे संदर्भ क्रमांक 1 च्या शासन निर्णयातील निर्बंध शिथिल करून 100% सरळ सेवेने भरण्यास मान्यता देत येत आहे. म्हणजे किती पदांसाठी जाहिरात येणार आहे? टोटल 217 पदांसाठी जाहिरात येणार आहे. बघा कोणती कोणती पदं आहेत बघा, विधी सहाय्यक गट ब अराजपत्रित 3 जागा, लघुलेखक उच्च श्रेणी गट ब 2 जागा, लघुलेखक निम्न श्रेणी गट ब अराजपत्रित 22 जागा. मेन म्हणजे याच्यात निरीक्षक नावाचं एक पद आहे गट क चं, मे बी त्याची अजून पात्रता आली नाही, परंतु त्याची पात्रता फक्त पदवीधरच असण्याची शक्यता आहे. म्हणजे पदवीधरांना मात्र ही एक चांगली संधी इथं असणार आहे. 151 जागा इथं असणार आहे. तसेच वरिष्ठ लिपिक गट क च्या 39 जागा असणार आहे. तर अशा टोटल 217 जागांसाठी भरती होणार आहे. तुम्ही म्हणाल आणखी एक पद होतं, खूप दिवसापासून तुम्ही सांगत होते लिपिकचं पद, त्याचं काय झालं नेमकं, ते तर इथं दिसतच नाही आहे. बघा नुकतंच मागे एक RTI पण आले होतं बघा, 11/7/2025 रोजी या RTI मधून रिक्त पदांची माहिती पण आपल्याला इथं जी आहे तर ती मिळालेली होती. बघा इथं कोणती कोणती पद होती बघा, लिपिक टंकलेखनची जवळपास 184 पद होती, पण लक्षात घ्या ही पदं ऑलरेडी MPSC कडे आहेत, MPSC group C मार्फत ही भरली जाणार आहेत, म्हणून या पदांचा इथं समावेश नसेल. परंतु निरीक्षकाची पदं म्हणजे इथे 150 होती, पण ऍड मध्ये त्यांना 121 151 आलेले. वरिष्ठ लिपिकच्या इथं 42 जागा आहेत आणि ऍड मध्ये जर आपण पाहिलं तर ते मात्र इथं 39 जागा त्यांनी इथं दिलेल्या आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे त्यांच्या आकृतीबंधात थोडासा आपल्याला इथं बदल दिसतो. 217 साठी चांगली भरती जी आहे तर ती असण्याची शक्यता आहे इथं. ओके, पुढं आता जो आहे तर तो मेन प्रश्न येतो की परीक्षा कोण घेणार. तर लक्षात घ्या, परीक्षा आयदर TCS किंवा IBPS या दोघांपैकी घेणार आहे. MPSC ही परीक्षा घेणार नाही, कारण की सरळ सेवेने भरायला लावली आहे. मोस्ट प्रोबेबली चान्सेस सगळ्यात जास्त असतात की ही परीक्षा जी आहे तर ते TCS जे आहे तर ते घेणार आहे, हे लक्षात घ्या. मग या TCS IBPS नुसार पॅटर्नची तयारी करत असाल तर 2023 मध्ये पण सगळ्यात आधी हा TCS IBPS pattern लागू झाला होता. महाराष्ट्रातील बऱ्याच उमेदवारांना माहितीच नव्हता की हा पॅटर्न काय आहे आणि त्यावेळी सुद्धा इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून सर्वात जास्त आपण सिलेक्शन दिलेले होते. तुमच्या ओळखीतलं जर 2023च्या लॉट मधला कोणी सिलेक्ट झाला असेल ना तर त्याला इग्नाइट अकॅडमी बद्दल एकदा तुम्ही नक्की विचारा, त्याच्याकडून एक पॉझिटिव्ह रिप्लाय तुम्हाला बघायला मिळेल. मग आता या 2023 नंतर 2025 मध्ये पण महाराष्ट्रातून सर्वात जास्त निवड जी आहे तर ती इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातूनच मिळणार आहे. म्हणून खूप सारे विद्यार्थी सांगत होते की सर लाईव्ह स्वरूपाची बॅच सुरू करा, तर त्यांच्या मागणी खातीर आपण एक लाईव्ह स्वरूपाची बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली. बॅचला जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. तसेच हा नंबर दिलेला आहे, काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल, काही विचारायचं असेल, आमचे प्रतिनिधी तुमच्यासाठी नेहमी अवेलेबल असतात. आणि या बॅचच्या प्राइसवर तुम्हाला आणखी 10% एक्स्ट्रा ऑफ मिळू शकतं. याच्यासाठी तुम्ही आपला एक कोड यूज करा GM10. या कोड यूज करून तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकतात. आणि आता इग्नाइट अकॅडमी फक्त सरळ सेवा नाही तर शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा आहे. आपलं इग्नाइट पाठशाला नावाचा आपण उपक्रम सुरू केलेला आहे, खूप आधी सुरू केलेला आहे. मे बी तुमच्यापैकी काही लोकांना माहिती असेल पण खूप साऱ्या लोकांना माहिती नसतो. आणि हा उपक्रम आपण खऱ्या अर्थाने शालेय जीवनापासूनच स्पर्धा परीक्षांची तयारी करावी. जसं की नवोदय नावाची एक्झाम असते ज्याच्यामध्ये तुम्हाला 12वी पर्यंतचं मोफत शिक्षण मिळतं. ऑलिम्पियाड असते, NTS असते, MTS असते, होमी भाभा आहे, NMMS आहे, मंथन आहे, स्कॉलरशिप एक्झाम आहे. तर या सगळ्या परीक्षा ज्या आहेत तर यांची तयारी करून घेणार आहे, यांच्याविषयी माहिती देणार महाराष्ट्रातील सर्वात विश्वसनीय, सर्वात दर्जेदार चॅनल हे आपलं इग्नाइट पाठशाला असणार आहे. तर त्याला तुम्ही आजच जॉईन करून ठेवा. त्यासोबतच आपण इतरही क्षेत्रात आता आपण काम सुरू केलेले आहे, जसं की बँकिंग इन्शुरन्स असेल, MBA असेल, त्याच्यानंतर तलाठीमध्ये तर आपण नंबर 1 आहोत. MPSC UPSC चे डिस्क्रिप्टिव्ह बॅचेस पण आपण जे आहे तर ते सुरू केलेले आहे. पोलीस भरतीची पण आगामी 13,000ची जाहिरात येणार आहे. तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण इथं सुरू केलेल्या आहेत. याच्यासाठी फक्त इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय आणि हा GM10 code use करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.